ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षणाच्या प्रवेश प्रक्रियेत सुलभता आणि पारदर्शकता मिळावी तसंच आवश्यक मार्गदर्शन मिळावं यासाठी विद्यार्थी सहाय्यता केंद्र स्थापन करण्यात येणार आहे, अशी माहिती उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष आढावा बैठक आयोजित करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. ही केंद्र विद्यार्थ्यांना अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रांची तपासणी आणि समुपदेशन मार्गदर्शन करतील. प्रत्येक जिल्ह्यातल्या दोन नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये ही विद्यार्थी सहाय्यता केंद्र कार्यान्वित केली जाणार आहेत. प्रवेश प्रक्रियेची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं, ऑनलाईन अर्ज भरताना तांत्रिक सहाय्यता देणं तसंच विविध शंका निरसन करणं ही केंद्रांची प्रमुख भूमिका असेल. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सुरू होणाऱ्या विविध व्यावसायिक पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेत या केंद्रांची मदत होईल, असं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. भारताची अर्थव्यवस्था उत्तम असून लवकरच